बावीस मीनाक्षीबाई थोरात मीनाक्षीबाई थोरात मीनाक्षीबाई थोरात आले द्या द्या ताईंकडे दादा तुम्ही कुठले मीनाक्षी तिकडे तिकडे द्या तिकडे अच्छा मला वाटलं हॅलो मॅडम अशी एक तक्रार जोरात बोला मॅडम जोरात एक अशी तक्रार आहे बोला टाका एरियामध्ये राहतो आम्ही ब्रॅक ग्रॅक पंचांनी त्यांना आम्ही अर्ध दिला आम्ही पण त्यांनी अर्ध घेतला नाही तर आम्हाला आहे ना तिथे शेगड्यात हे पूर्ण आणि आम्हाला धुवा बी येतं घरात आणि वास बी येतं घरात आणि आमच्या समोर त्यांनी आता प्लॉट घेतला आहे करोनामध्ये करोनामध्ये गाव कुठलं आहे मावशी तुमचं आम्ही शिवशक्तीनगरला राहतो प्लॉट नंबर बहात्तर मध्ये तिथे मी नगर ग्रामपंचायतीमध्ये गेलो तक्रारी केली आपण ते म्हणतात तुम्ही तुमचं काही करा आमच्याकडून यायचं नाही आणि येतो ना दुआ, दुआ, दुआ ये ना येते तुमच्या शगड्या वगैरे आठ आठ वीस वीस बावीस वर्ष सगड्या जातात तिथे एक वेळेस आज जा समजवलं सात आठ वर्षापासून ते राहतात तिथं ते त्यांना मी समजवलं पण ते काय ऐकायला नाही ते काय करतात सावर्या महाराज आपला हा ग्रामपंचायत सदस्य हा माझ्या घराच्या बाजूला तर त्यांना सांगून सांगून ठकून घेऊन आम्हाला मॅडम कॅटरिंगचा बिझनेस आहे तोच महाराज ना आपला लोकांचे लग्न लावणे शेव शेव बनवणे सगळं ते तो आता काय करत असेल एक वेळेस गॅसचा इतका स्फोट झाला तिथे मी विजवलो होतं त्या टाइम तरी मी त्या लोकांनी सांगून मी ऐकत नाही मॅडम आणि दुसरी गोष्ट गटारीचं पाणी आम्ही वारंवार पायपी केलं आलं माझ्या लक्षात यांचं म्हणणं असं आहे यांच्या प्लॉटच्या बाजूला जो व्यक्तीचा प्लॉट आहे तो तिथं गॅस का जळवतो तो आहे आचारी तो गुलाबजाम बनवायचे असतील त्याला शेव बनवायची असेल त्याला काही बनवायचं असेल तर तो तो ते चालवत होतो आणि त्याचा स्मेल यांना कायम त्रास होतो असं व्हिडिओ सुद्धा आहे सगळा माझी कॅमेरे म्हणे तुमची कॅमेरे फोडून टाकू आम्ही आमची जो माहिती यांचा आता बघा त्याचा व्यवसाय जर आचारीचा आहे तर त्याला आता कायद्यात तुम्ही कसं थांबवणार आमच्या घरात शहरी क्षेत्रात याबद्दल फार स्ट्रिक्ट ग्रामसेवक मध्ये कुठे हो त्यांना काही एक्झॉस्ट काय चिमणी काय बंद रूम मध्ये करायला लावा ना आमच्या घराजवळ हात वर ठोकले त्यांनी स्त्री शक्तीनगर ग्रामसेवक कुठे मोठी मोठी शिव शक्तीनगर मोठी वीर अरे सर लवकर त्याला नगर परिषद मध्ये घ्या शासनाने आदेश केले आता प्रस्ताव मागवलाय तुमची मदत लागेल हॅलो सर ऐकले आपण दादा आम्ही त्यांच्यामुळं घर विकायला काढलो बरोबर ग्रामसेवक मध्ये कुठे गेले सांगळे ग्रामसेवक सांगळे कुठे हे ये का येल्लो शर्ट नाही मला सांगा कुठे ग्राम हो कुठे त्यांनी यायला पाहिजे होत ना आज हे कस झालं त्यांना जरा स... शोकास काढाक साहेब माझ आज सगळ्यात म्हणजे सीओ आले मॅडम शोकास काढा जरा असं नाही चालणार तुम्ही आल्यानंतर ते सगळ्यात दादा मी चिमणी आणि हे लावायला लावते एक्झॉस्ट वगैरे त्यांना हॅलो मॅडम ते सांगले जे ना ते कधीच ग्रामपंचायत मध्ये कधीच हजेर राहत नाही आम्ही दरवेळेस दादा आम्ही दरवेळेस जातो भरपूर आता पाणीचाही प्रश्न घेऊन गेलो त्या दिवशी पण नव्हते ते, ते चालेल मी करते त्यांना पाठवले नोटीस पुढच्या घ्या पुढच्या घ्या टोकन ते आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉन वर क्लिक करा हो शेअर करायला विसरू नका